पक्षशिस्त मोडणाऱ्यांवर कारवाई करणार असा गंभीर इशारा माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी दिला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर खानापूर आणि आटपाडी तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन संवाद साधून त्यांची मते जाणून घेतली आहेत. त्यामुळे लवकरच खानापूर तालुक्यातील आणि विटा शहर काँग्रेसमध्ये संघटनात्मक पदाधिकारी बदल करत आहोत. यापुढे होणाऱ्या निवडणुकीत पक्षशिस्त मोडणाऱ्या पदाधिकाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल असा गर्भित इशारा माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी दिला. खानापूर तालुका आणि विटा शहर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा येथील वैभव शिक्षण संस्थेच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना डॉक्टर कदम यांनी जिल्हा काँग्रेसची भूमिका स्पष्ट केली. यावेळी खासदार विशाल पाटील, जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत, डॉक्टर जितेश कदम, मनमंदिर उद्योग समूहाचे संस्थापक अशोकराव गायकवाड, ज्येष्ठ नेते रवींद्र अण्णा देशमुख, शिवप्रताप मल्टीस्टेटचे कार्यकारी संचालक ॲडव्होकेट विठ्ठलराव साळुंखे, माजी नगराध्यक्ष नंदकुमार पाटील, प्रताप सुतार, सुरेश पाटील, माजी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अजित गायकवाड, माजी नगरसेवक ॲडव्होकेट सुमित गायकवाड, युवा नेते अजिंक्य पाटील यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आहेत. जर त्यांना काम करायचं असेल, कार्यकर्त्यांची इच्छा असेल की त्यांनी पदावर राहून काम करावं, आमची काहीच हरकत नाही. जर एखाद्याला पदाच्या पासून मुक्त व्हायचं असेल, नवा चेहऱ्याला संधी द्यायची असेल, ते सुद्धा जे विद्यमान आहेत किंवा नवे जे इच्छुक आहेत त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन तोही निर्णय आम्ही येणाऱ्या काळात घेऊ, जर घेण्याची आवश्यकता वाटली.
जिल्ह्याला
पण जे मला कार्यकर्ते काही गोष्ट कानावर घालतात, आता मध्यंतरी वकिलांच्या बाबतीत काही घडलं होतं, मला विट्यातल्या शहरातल्या लोकांनी कानावर घातलं, आम्ही जाऊन त्या वकिलाच्या आंदोलनांना भेट दिली, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. मी माझ्या स्तरावर विषय सुद्धा प्रशासनाकडे हा मांडलेला आहे. विशालजी सुद्धा त्यांच्या परीने मला वाटतं वेगवेगळे दौरे त्यांचे सातत्याने चालू असतात. म्हणून जो विषय आहे की आत्ता नुकतीच ती विधानसभेची इलेक्शन झालेली आहे, आता लोकल बॉडी इलेक्शन लागेल की नाही ह्याची शक्यता कुणालाच माहीत नव्हती. सुप्रीम कोर्टाचा आदेश आला आणि त्या आदेश हा महाराष्ट्र सरकारला त्यांनी कडक शब्दात सांगितलं की तीन महिन्याच्या कालावधीत लावा, म्हणून या ठिकाणी आता ही निवडणूक लागली. आणि त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटना आणि त्याच्या पाठोपाठ या ठिकाणी निवडणुकीची तयारी, या दोन्ही गोष्टी आम्ही आता फोकस करणार आहोत.
तालुक्यातील काँग्रेसची परिस्थिती, सद्य परिस्थिती.
या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये जो काही घटनाक्रम घडत गेलेले आहेत महाराष्ट्रामध्ये, या सगळ्या घटनाक्रमांमध्ये अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. मराठा आरक्षणाचाही विषय गेले काही महिन्यांपासून चालू होता, अतिवृष्टी चालू आहे, शेतकरी त्यांच्या शेतात आणि पीक पेरण्यामध्येच अडकलेले होते बहुतांशी मंडळी. आपल्या ह्याच्यात परंपरेनुसार काही सण सणा सण चालू होते. एकदा विठ्ठल रुक्मिणीची वारी, पुन्हा गणपती, आता नवरात्र सण चालू आहे. व सगळ्या पार्श्वभूमीवर लोकांना कुठे ना कुठे राज्य सरकारचा कामकाजाचा त्रास होतोय. कॉन्ट्रॅक्टरांची बिलं सुद्धा हजारो कोटीची पेंडिंग आहे. हे सगळ्या गोष्टीच्या बाबतीत काँग्रेस पक्ष हे रस्त्यावर उतरते उतरणार आहे आणि आता ह्या अतिवृष्टीमध्ये लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची नैतिक जबाबदारी आमची आहे. आम्ही सुद्धा सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून मराठवाड्यातल्या आमच्या पूरग्रस्तातल्या लोकांना मदत पाठवणार आहोत. भारती विद्यापीठाच्या वतीने मी पाठवणार आहोत आणि आम्ही त्या लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. नंतर आम्हाला जे काय रस्त्यावर उतरून लढाई करायची ते आम्ही नक्की करू.
साहेब, मराठवाड्यात पूर आहे, मराठवाड्यात.
नाही, जे काय बघा, अनेक प्रसंगांमध्ये आमचा कार्यकर्त्यांशी ह्या ना त्या माध्यमातून संवाद होत असतो. मी सांगितल्याप्रमाणे आता गेली विधानसभेची निवडणूक ही चोवीस का पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस साली झाली, बरोबर ना?
हं, बरोबर.
चोवीस डिसेंबरच्या कालावधीत विशालजींचे सुद्धा खासदारकीचं अधिवेशन दिल्लीमध्ये असतं. आमचंही नागपूरमध्ये पहिलं अधिवेशन होतं. पुन्हा त्यावेळेस सरकार स्थापन झालं. जानेवारी फेब्रुवारीपासून परत त्यांचं दिल्लीत अधिवेशन होतं. फेब्रुवारी महिन्यात माझंही बजेट सत्राचं अधिवेशन सुरू झालं. त्या महिन्यात आमच्या कदम कुटुंबात एक दुःखद घटना घडली. ही फेब्रुवारी महिन्यातली घटना होती. मार्च महिन्यात तीन आठवडे अधिवेशन होतं. एप्रिल महिन्यात पुन्हा दुसरी घटना आमच्या कदम कुटुंबात घडली. त्यांचंही दिल्लीमध्ये अधिवेशन चालू होतं. ह्या ज्या काही थोड्या वस्तुस्थितीच्या अडचणी आहेत, ज्याच्यामध्ये बराच काळ हा अधिवेशनाच्या कालावधीमध्ये सुद्धा एक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार म्हणून आम्हाला तिथं द्यावा लागतो. त्याच्या व्यतिरिक्त अनेक लग्नाचे, कार्यकर्त्यांचे सुखदुःखाचे प्रसंग असतात, त्यालाही जिल्ह्यात आणि आपापल्या मतदारसंघात कार्यकर्ते वेळ देत असतात. आणि बऱ्याचदा आमची कार्यकर्त्यांची व्यक्तिगत स्तरावर किंवा सामूहिक सुद्धा बैठ बैठका होत असतात. फक्त त्या पब्लिक होत नाहीत, त्या प्रेसमध्ये जात नाहीत, म्हणजे आम्ही एकमेकांशी भेटत नाही असं नाही. ताकद देण्याचा विषय जो येतो आत्ता तर मुद्दा विचारलात आपण. प्रथम मुद्दा म्हणजे मे महिन्यापासून या महाराष्ट्राने आणि सांगली जिल्ह्यासह प्रचंड पाऊस पाहिलेला आहे. मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, कदाचित ऑक्टोबरच्याही पंधरा तारखेपर्यंत पाऊस महाराष्ट्राला, सांगली जिल्ह्याला पाहायला मिळेल.
परतीचे मान्सून पडेल.
या अवकाळी पावसामुळे, अतिवृष्टीमुळे शेता शेतीचं आणि पिकांचं शंभर टक्के नुकसान झालं. आपण पाहतोय विदर्भात पूर आला, आज मराठवाड्यात पूर परिस्थिती भयानक झालेली आहे. सांगलीमध्ये पूर येता येता या ठिकाणी आपण पाण्याचं नियोजन झाल्यामुळं आपण त्यातनं बचावलो. मूळ मुद्दा आहे की शेतीचं नुकसान झालं. सातत्याने विधानसभेत विधानसभेतला एक सदस्य म्हणून मी मागणी करत आहे की इथं शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हायला हवी. आता आपल्याकडे होतं काय की जेव्हा शेतकऱ्यांच्या पोटावर पाय ठेवला जातो, नैसर्गिक आपत्ती येते, त्यांचं प्रचंड मोठं नुकसान होतं, तेव्हा सरकार जागं होतं. आणि आता ठीक आहे, आता एन डी आर एफचे निकष सुद्धा दिवसेंदिवस बदलत चाललेत, ते काही शेतकऱ्यांना फार मदत करण्यासारखे निकष आहेत असं माझं मत मत नाही. आणि म्हणून सरकारने आता येणाऱ्या काळात शेतकऱ्यांची कर्जमाफी केलीच पाहिजे. लाडक्या बहिणींची सुद्धा आमची यादी सांगली जिल्ह्यातले मोठ्या प्रमाणात कमी केली, ही का कमी केली, नेमकं कुठले निकष लावले, मग त्यांना का आमच्या लाडक्या बहिणींची नावं जी कमी केली, त्यांना फसवलं गेलं, निवडणुकीपुरतं त्यांना या ठिकाणी पैसे दिले आणि आज पुन्हा निकषाच्या मध्ये ते बसत नाहीत म्हणून त्यांची नावं वगळण्यात आली. आणि म्हणून महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस, विशेषतः शेतकरी हा अडचणीत आहे. आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता राज्य सरकारने तातडीने ह्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना, लोकांना मदत तर केलीच पाहिजे आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरात लवकर जाहीर केली पाहिजे.